नमस्कार मित्रांनो, पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. सो आज आपण बनवणार आहोत कोथंबीर वडी. कोथंबीर वडी बनवण्यासाठी इथे कोथिंबीर मी छानशी धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. त्यात मी अर्धा वाटी बाजरीचं पीठ, 2 वाट्या बेसन पीठ, चवीनुसार मीठ, तिखट आणि हळद घातली आहे. थोडंसं ओवा, हिंग आणि अर्धा चम्मच मी इथे सोडा घातला आहे. त्यानंतर मी याच्यात टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे पूर्ण मळून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे, पाणी कुठल्याही प्रकारे टाकायचं नाही. हां, जर तुम्हाला गरज वाटत असेल पाणी टाकायची त्यावेळेस तुम्ही पाणी टाकू शकतात आणि पुन्हा तो उंडा मळू शकता. सो इथे बघू शकतात, माझ्याकडे जे इडलीचं भांडं आहे त्याच्यात ह्या सगळ्या प्लेट्स आहेत. त्याच्यातली ही जी जाळीची प्लेट आहे त्याच्यावरती मी कोथिंबीरीचं हे मळलेलं पीठ थापून घेत आहे. का? कारण की त्याच्या मला वड्या बनवायच्या आहे. सो तुम्हाला फुनके बनवायचे असेल तर तुम्ही मोटकुळेसुद्धा करू शकतात, हाताने गोल गोल करून किंवा अशा प्रकारे थापूनसुद्धा घेऊ शकता. याला आता आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम केल्यानंतर बघा किती छान प्रकारे हे फुलले आहेत. इथे मी कढईत तेल घेते आणि तापवून घेते. फार जास्त तापलेल्या तेलात आपल्याला एकदम हे तळायचं नाही आहे, कारण की ते लालसर होतील किंवा काळे होतील आणि मधून कच्च्या राहतील. त्यामुळे आपल्याला आधी तेलाचं तापमान कमी असेल त्यावेळेस आपल्याला हे 2-2 4-4 करून असे तळून घ्यायचे आहेत. सो इथे बघू शकता तेल हे छान प्रकारे तापलं होतं, त्यामुळे मी इथे थोड्याशा वड्या तेलात टाकते आणि त्यांना तळून घेते. आपल्याला 2-3 वेळेस ते खालीवर करायचे आहेत आणि छानसे असे खमंग तळून घ्यायचे. या वड्या तुम्ही कच्च्याही खाऊ शकता स्टीम केलेल्या, किंवा तळूनही खाऊ शकता. तळूनही ह्या खूप छान छान लागतात. खूप छान आणि खूप खमंग कुरकुरीत हे वडे झाले होते. तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. गरमागरम कोथिंबीर वड्या तयार झाल्या होत्या. सो आम्ही इथे जेवायला बसलेलो. दुधीच्या दशम्या केलेल्या आणि कोथंबिरवडी. त्याचसोबत मी राकेशला विचारलं की कोथंबिरवडी कशी झाली, त्यात ही त्यांची रिॲक्शन.
एकच नंबर.
सायंकाळी ऑफिसवरून येताना राकेश हे ubadiu घेऊन आले होते. सो ubadiu म्हणजे इथल्या लोकांचे जीव की प्राण. इथे गुजरातमध्ये थंडीमध्ये फारसं हे खाल्ले जातं आणि खूप लोकांना आवडतंही इथे. काही नाही, याच्यात वालीच्या शेंगा, बटाटे, रताळू, सुरण याला मसाला लावून मटक्यात भरतात आणि मटका हा चुलीवरती ठेवतात. त्यातले हे सगळं शिजवतात आणि त्या प्रकारे ही बनते ubadiu. मला वाटतं आपल्याकडे याला पोपटी म्हणत असाल कदाचित. तुम्हाला याचं नाव माहीत असेल, आपल्याकडे काय म्हणतात तर मला नक्की सांगा. सो इथे तरी याला ubadiu असं म्हणतात. सो तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. Bye bye.